मित्रांनो, व्हिडिओ नंबर पंधरा. चला तर सुरू करूया आणि बघूया काय विषय आहे ते आणि समजून घेऊया. आजचा विषय आहे मित्रांनो, गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डची निर्मिती कशी झाली ते बघूया. एकदा काय झालं, इंग्लंडमधील गिनेस ब्रुवरीचे व्यवस्थापकीय संचालक असलेल्या सर ह्यूम कॉम्पवेल विवर शिकारीसाठी गेले. ते शिकार करीत असलेला सुवर्ण प्लोवर, लाल गाऊस या पक्षापैकी अधिक चपळ कोण असा विचार मनात आला. मित्रमंडळीत चर्चा करूनही त्यांना या पक्षाचे नक्की उत्तर मिळाले नाही. त्यांना या प्रश्नाचे नक्की उत्तर मिळाले नाही. घरी आल्यावर त्यांनी अनेक पुस्तके वाचली, शोधली, पण तरीही त्यांना या प्रश्नाचे उत्तर मिळाले नाही. अखेर एकोणीसशे चौपन्न साली विवर यांना ही माहिती एका पुस्तकात सापडली. पण ही माहिती खरी असेल का याबद्दल विवर यांना शंका आली. त्यांनी ही गोष्ट त्यांच्या कंपनीचे कर्मचारी ख्रिस्तोफर यांना बोलून दाखवली. ख्रिस्तोफर यांना बोलून दाखवली. ख्रिस्तोफर यांनी बिवर यांची गाठ नॉरिस आणि रॉस मॅकचिटर या तरुणाशी घालून दिली. हे दोघे तरुण लंडनमध्ये एका सत्यशोधक मंडळ चालवत होते. या तिघांच्या प्रयत्नातून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डची निर्मिती झाली. या पुस्तकाची पहिली आवृत्ती एकोणीसशे पंचावन्नमध्ये प्रसिद्ध झाली. ख्रिस्तोफर यांनी बिवर, नॉरिस आणि नॉ रॉस मॉचिस्टर या तिघांच्या प्रयत्नातून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डची निर्मिती झाली. Guinness Book of World Records हे दरवर्षी प्रकाशित होणारे संदर्भ पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये जगातील सर्व कीर्तिमान व्यक्तींच्या विश्वविक्रमांच्या सविस्तर माहितीचे संकलन केलेले असते. विश्वसनीय स्रोत काय? गिनीज बुकमध्ये प्रसिद्ध होण्यापूर्वी संबंधित माहितीच्या सत्यतेची तावून सुलाखून खात्री करून घेतली जाते. त्यामुळे गिनीज बुक हा माहितीचा विश्वसनीय स्रोत समजला जातो. हे पुस्तक सर्वाधिक विक्री होणारे कॉपीराईट पुस्तक म्हणून स्वतःच एक रेकॉर्डधारी पुस्तक आहे. Guinness Book of World Records या पुस्तकामधील विश्वविक्रमाची माहिती तशीही सर्वत्र प्रसारमाध्यमांमध्ये तर्फे तसेच संग्रहालयातून दिली जाते.
अशी ही वर्ल्ड रेकॉर्ड गिनीज बुक रेकॉर्डची निर्मिती झालेलं पुस्तक आहे आणि याची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.